नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी गीतांजली डेली, ओरिसा, भुवनेश्वरमध्ये राहते. 29 जून 2023ला सकाळी 7 वाजता माझ्या पतीच्या छातीत हलकी वेदना होऊ लागली. ते घामाने निथळत होते. मग त्यांच्या डाव्या हातात वेदना होऊ लागली. त्या दिवशी सुट्टी होती. ते घरीच बरे होतील असा विचार करून मी त्यांना घरीच आराम करायला सांगू शकत होते. पण माझ्या अंतर्यामींनी त्यांची तपासणी करण्यासाठी त्यांना हॉस्पिटलमध्ये पाठवण्यासाठी मार्गदर्शन केले. माझ्या शेजाऱ्याच्या मदतीने मी त्यांना हॉस्पिटलमध्ये पाठवू शकले. पोट ठीक नसल्यामुळे त्यांना त्रास होत असावा असा मी विचार करत होते. पण काही वेळाने माझ्या शेजाऱ्याचा मला फोन आला. त्यांनी मला जे सांगितले ते ऐकून मला धक्का बसला. माझ्या पतीला हृदयविकाराचा झटका आला होता व त्यांना भुवनेश्वरच्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले, जिथे त्यांचा योग्य उपचार होऊ शकला असता. माझा गोंधळ उडाला होता. काय करावे कळत नव्हते. माझ्या पतीचे आयुष्य वाचवण्यासाठी मी श्री परमज्योतींना सतत प्रार्थना करत होते. त्यांचे आयुष्य वाचवले जाईल हे आश्वासन मला मिळत होते. या परिस्थितीचा सामना करण्यासाठी माझ्या दिव्य मातापित्यांनी मला शक्ती दिली. मी ताबडतोब हॉस्पिटलमध्ये गेले. मी माझ्या पतीच्या मित्राशी संपर्क साधला, ज्यांनी माझ्या पतीचा उपचार करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये पैसे पाठवले. ईश्वरी कृपेने हॉस्पिटलमध्ये ताबडतोब त्यांचा उपचार झाला. एक ब्लॉकेज होते, ज्यासाठी दुपारी 1 वाजता एन्जिओप्लास्टी झाली. त्यांचे आयुष्य वाचले. दवाखान्यात 5 दिवस राहिल्यानंतर त्यांना घरी पाठवण्यात आले. या उपचारासाठी सर्व खर्च राज्य सरकारच्या बीजू स्वास्थ्य कल्याण योजनेच्या अंतर्गत करण्यात आला. ईश्वरी कृपेने सर्व काही सहजतेने झाले. माझ्या पतीने 19 जून 2023ला सत्यलोकच्या सहस्त्रनाम हवनात भाग घेतला व रक्षा कवचासाठी प्रार्थना केली. हवनात मिळालेल्या आशीर्वादाने माझ्या पतीचे आयुष्य वाचले. आमच्या आयुष्यात असा महान चमत्कार करण्यासाठी श्री परमज्योतींच्या दिव्यचरणी माझी हार्दिक कृतज्ञता व असंख्य धन्यवाद.